मी आता इथे पाऱ्यावरती आलो आहे, तर इथं मला किरवी दिसली, म्हणजे नेहमीची किरवी आहे. तर तिला आता मी बाहेर काढून पकडण्याचा प्रयत्न करतो, kalikiravi. त्यासाठी मी एक गवताची काडी घेतली, ठीक आहे. अशी गरवण्याचा प्रयत्न करतो. हे अक्षय धर, आता व्हिडिओ काढ, मी जातो, मला दाखवू इथं. तर मला आधी उतरू दे खाली. ओके.
भाला टाक.
तू मुद्दाम केला तुम्हाला माहित आहे.
आता आवाजान जाते गे.
जाते मग.
मी आलास का त्यांना काय कान असतात काही?
काय फालतू दाखव रे आहे.
हाय ती बा आंगडी दिसते.
एक.
मर.